चल ना इकडे चल.
कोणी बघत नाही. ओय, इकडं कुठं केळीच्या झाडात
अरे तुझा मामा बिमा आल्यावर मारून ना मला, तोडून ना कुत्र्यावानी. चल ना इकडे.
होय, म्हणून व्हायचं.
अगं चल तू लवकर लवकर चल. अरे चल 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 लवकर चल, लवकर चल, लवकर चल, लवकर चल.
काय येड्याची जत्रा आहे बाई. कसल्या रानात घेऊन यायला काय ते बाई.
अरे गोट्या, पळ लवकर, पळ लवकर, पळ
हो, काय झालं?
पळ लवकर लवकर, फास्ट. अरे तुझ्या केळीच्या बागात दोन पोरी आणि एक पोरग आहे.
काय झालं इकडं?
हा, केळीच्या बागात.
मायला ह्याच्यावर केळी नाही, दोन पोरगी नाही, एक पोरग, आपल्याला एक एक भेटत नाही. चल चल चल. मायला मी पण म्हणतो केळी कस काय कमी होऊ राहिली. आणि हे आहे का केळी तुला इथं पाणी देऊ देऊन मी सगळं हे मी माझं बाप आणि मी सगळं झालो ना इकडं. चल बर, चल चल चल
चल चल चल लवकर. अरे गोट्या, आपण इकडून जाऊ, चल बर.
बर चल. मायला इथं मी पाणी देऊ देऊन कंटाळलोय माझं बाप आणि मी. आणि हे काय हे इथं केळी केळी चोरायला आलेत का होय?
आपण हालू काय आणला, चल बर.
मग मग चल चल चल. अरे इकडून जाऊ, 50 एकरचं लई मोठं आहे हे.
चल चल लवकर चल, फास्ट चल, पळून जाईल ते.
चल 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 चल.
अरे चल चल इकडे चल, इकडे चल.
ए थांब रे, थांब
थांबा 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 थांबा
थांब थांब, पुढे पळून चालले होय रे.
थांबा थांबा
थांब रे आता.
ए ए अक्षय, ए थांब, ए ए सारखाला नको धरू, ते आपल्या रावल्यास पाखरू आहे.
थांबा थांबा थांब. अरे गोट्या, मी पोरीला हात लावत नाही.
होय होय रे अक्षय, आम्हाला माहित नाही का इथं काय आलं? आता काय आलं रे इथं तू
हाल तो असंच आम्ही तिकडे चाललो होतो.
असंच का म्हणून? आता मी घरी गेल्यावर तुझं आणि तुझ्या बापाला, तुमच्या दोघा बापाला सांगणार आहे मी.
माझं का म्हणून गोट्या, मी चुकून आले रे, मला नव्हतं माहिती.
मग तू
अरे तुझ्या मुळे आले मी, बघ बाय फसले. आता सांगतोय तो गोट्या माझ्या पप्पाला नाव नको रे.
अरे
सांगणार आहे तुझ्या, तू तर थांब रे, तुझ्या पप्पाला सांग.
अरे जाऊ दे ना, जाऊ दे ना गोट्या भावा.
काय जाऊ दे, मी मला काय माहित नाही का तुम्ही काय आलाय आता रोज इथं?
अरे जाऊ दे की, जाऊ दे की. अरे ते पाहुणे आलेली रे.
हा काय जाऊ दे, पाहुणे आले मग काय इकडे आणच का? मला माहित नाही का तू इथं कामून आलाय?
काय मुळालो?
काय मग आलं माहित मी तुमचे रोजचे प्लॅन इथं येता ना तुम्ही, मला माहित नाही काय?
अगं नको आले, आता कसं आणलं मला कुठं?
अरे यांचे ते प्रीती नाही का, त्यांच्या रानात चाललो होतो बाबा आम्ही.
काय फिरतीचे रान काय इकडून आहे का ते तिकडून रस्ता आहे त्याला?
त्यांना आता त्याचं मामाचे शेत माहित नाही ना, त्याच्यामुळे इकडे नेत होतो त्यांना मी.
अरे
कुणाला तुला रस्ता नाही माहित का?
अरे आमचं प्लॅन काहीच नव्हता तसा, खरंच नाही आमचं काय तसं,
थांब तू सारी का तुला मी बोलू शकत नाही, ह्याला बोलू राहिलो मी.
अरे गोट्या भावा तसं काही पण समजू नको राव, तसलं प्लॅन काय नाही आमचं.
काय हे इकडे इकडे आणून काय प्लॅन आहे तुझं?
आमचं काहीच नव्हतं
काय मला माहित नाही काय?
अरे तू गलत फेमी नको ना करू.
काय गलत फॅमिली आहे रे?
अरे गोट्या भाऊ ऐक ना माझं तू.
खरंच गोट्या.
आज आज मी तुला रंग ह्या धरले माहित आहे ना?
अरे पण आता आम्ही तिकडे चाललो होतो शेतात, तुला खोटं थोडी
आम्ही नुसतं चाललो
अरे
बोलायला लागलो रे.
होतो, काय नाही
तिकडून रस्ता आहे ना मग पण तुम्हाला जायला
अरे तिकडे रस्ता बंद आहे, तिकडे काम चालू आहे ना,
कुठं?
खरंच. ऐक ना गोट्या, आमच्या मनात काय नव्हतं, तुझ्या बी नव्हतं ना?
तिकडे काम चालू आहे. नाही नाही
नाही नाही, काहीच नव्हतं आमच्या मनात.
बरे तुझ्या मनातच होत काय नाही म्हणतो.
अरे तसं काय नाही ना गोट्या भावा, असं काम नाही करायला लागलं तू.
होय रे अक्षय, आपण बघितलं नाही अण्णा.
खरं खरं गोट्या भाऊ खरंय.
आता काय करायचं?
आता काय करायचं, चाललो होतो आम्ही इकडे, तुला खोटं थोडी बोलायलो.
आम्ही आम्ही
पुढे अरे तिकडून रस्ता आहे ना तुला जायला, पण
अरे तिकडे रस्ता बंद आहे विचार.
आम्ही काहीच केलं नाही, पण आम्ही काहीच नाही,
तिकडून अलीकडून रस्ता चालू आहे, मी तिथून आलोय संध्याकाळी.
संध्याकाळी आता सकाळ झाली, सकाळी चाललो आम्ही.
मग तिकडून जायचं ना, इथं माया रानातून काय?
अरे अरे गोट्या भावा, आम्ही काय नाही असं आलतो.
आम्ही काहीच नाही केलं खरं, आम्ही चाललो होतो फक्त.
तुम्ही रोज रोज इथे येता, रोज मला माहित आहे का म्हणून येता ते. आणि तुमच्या मनामध्ये पण ते आहे, माहित आहे का तुला?
अगं सांग नाही असं का काय सांगू याला मी आता?
अक्षय अक्षय तुला बोलतोय मी,
नाही ना, नाही म्हणणं, नाही म्हणणं,
तुला बोल राहिलो मी.
अरे नाही ना,
काही नाही आमच्या मनात असं बोलणार नाही म्हणून
काय नाही, मला चांगलं माहित आहे तू इथं काय आलाय तो माहित आहे का?
अरे नाही, अरे गोट्या भावा असं नको नाही करत जाऊ राव.
गैरसमज होतो.
काय असं काय?
अरे काय,
मी तुला आता रंगे हात नाही धरलंय, माहित आहे ना तुला? खरं आहे की नाही रे अक्षय भाऊ?
खरंय खरंय गोट्या भाऊ खरंय.
अरे काय पण समजू नका, ऐका माझं तुम्ही.
काय नाही तसं.
हा, मला माहित नाही का तुम्ही माझी इथं केळी चोरायला आले ते?
अरे अरे काय नाही केळी काय नाही, आम्ही इकडे चाललो होतो.
नाही केळी होय, आपण केळी चोर नाही. नाही, आम्ही फक्त त्या दिवशी एकच केळी नेलती.
आहे
हे बघा,
काय मला माहित नाही काय पर्स आणले केळी,
अरे
अरे काय नाही याच्यात, हे
माझी सगळी केळी
गोट्या हे बघ
बघ हे बघ हे बघ, काय नाही याच्यात, हे बघ
घेऊन जाता का याच्यामध्ये?
बघ.
हे बघ.
मी आलोय म्हणून नाही घेतलं, इकडे पुढून नाही घेणार होता का तू?
अरे काय नाही, अरे भावा आम्ही चाललो होतो रे भाई.
बरं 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 बरं, आजपासून नाही येणार आम्ही. मी येतो.
आजपासून यायचं नाही इकडे बरं का?
हो हो चालतंय चालतंय.
केळी केळी चोरा यायचं नाही.
हा, सांगून देतो तुला अजून.
नाही नाही केळी नाही
शांत
हा,
चोरत आम्ही.
शांत तू गोट्या, केळी चोरा यायचं नाही आजपासून.
हो हो हो.
तू तू पण नाही.
नाही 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 नाही, चल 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 हो, चल चल
कुठं तोंड लाव ना त्याला.
अय सोड सोड, जाऊ दे आता, जाऊ
शपथ
चल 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 इकडे चल.
दे.
नाही चोरत आम्ही आ केळी.
हा गोट्या, हो हो चालतंय चालतंय.
हा बरं का अक्षय, तुला सांगून देऊ राहिला अजून मी.
चालतंय, thank you,
हो येऊ का मग?
हा,
bye bye.
हो येतो.
वापस नको येऊ होय.
हो
इकडून सॉरी, केळी नाही आता चोरणार. सॉरी गोट्या.
हा चल, ये इकडून जा, इकडून जा.
हा
अरे गोट्या भाऊ आपण त्यांना सोडायला नाही पाहिजे होतं.
अरे जाऊ दे रे, त्या संग आपलं रावल्याच पाखरू होतं म्हणून ते खाल्ल्यामुळं काय झालं
अरे गोट्या भाऊ मी एक सांगू का तुम्हाला, आपल्याला आपण काय करू, केळीला कंपाऊंड मारून टाकू.
काय? बोरा हे लय भारी आयडिया आहे, उद्या मारून टाकू, उद्या बोलू, फोन लावू त्यांना.
बर बर हो चल.
चल बर.
बाई, त्या गोट्या. अरे तू गोट्या कवर झालं, ते केळी बद्दल बोलतोय. मला वाटलं आपलंच कळालं, तुला बी वाटलं का नाही?
अरे मला वाटलं तुझ्या मामाला सांगतोय होते, पण मला आज आता
अरे आपल्याला वाटलं तुम्ही आपल्या लव बद्दल त्याला माहित पडलं, प्रेमाबद्दल. मी तर उगाचच आली, रडायला लागली माफ करायला.
पण ऐक ना ऐक ना, तुझ्या मामाला सांगितलं होते ना.
हा अरे नाही सांगत रे, त्या नाही काय म्हणला त्या राहुल्यात. अरे बंद कर, कुणाचा फोन आहे? मामाचा आहे काय? नाही नाही, घरून फोन आहे, घरून फोन आहे, जाऊ दे.
अरे नाही नाही नाही, चल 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 जाऊ आपण तिकडे घरी चल.
असं पण आता इथून पुढं जरा विचार करून वा हे.
हो सांभाळून राहा. कसं आहे माहिती आहे का, सध्या सीझन चांगला नाही आहे, चला घरी मग.